नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो. नी. दांडेकर यांच्या शितू या कादंबरीच्या तेराव्या भागाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाग तेरा. अजून श्राद्धाचे ब्राह्मणविडे खाऊन बैठकीवरून उठायचेच होते तो सदू अच्युत काकाला म्हणाला, काका तुम्ही चार जण जमलेच आहात गावकीतले पंच, तेव्हा लगेच काय तो निकाल लावून जाऊ द्या, उगीच मागं लोंबकळत राहायला नको. अच्युत काकाला अवघडल्यासारखं झालं. चाचरत चाचरत तो म्हणाला, अरे सदू, काल आप्पा गेले, अजून त्यांची सावली घरा अंगणात हिंडतीये, तो तू वाटपाच्या गोष्टी बोलतोयस? आहे काय त्यात? तुम्ही आहात, गुजाभाऊ आहेत, हरिभाऊ आहेत, व्यंकू नाना केतकर आहेत, अनायसे आहातच सारे. आज ना उद्या हे शीड फाटणारच आहे, मग आजच चांगुलपणात होऊ द्या ना सारं. मंडळी बसली. अच्युत काका विसूला आणण्यासाठी माडीवर गेला. आप्पा गेले त्या दिवसापासून विसू काही माडीची पायरी उतरला नव्हता. शितूनं त्याला आग्रह करून, समजावून, रागावून कसेबसे दोन घास खाऊ घालण्याचा यत्न करावा, पण त्यानं काही तिचं ऐकू नये. एकदा तर तो तिनं बळबळ त्याच्या तोंडात घातलेला घास तिच्याच अंगावर थुंकला. मधूनच चमकून तो उठे. त्याला वाटे आप्पा मला बोलवतायत. घाईघाईनं पांघरून फेकून तो खाली यायला निघे. त्याची पावलं वाजलेली ऐकून शितू तातडीनं जिना चढून वर जाई आणि त्याला म्हणे, कुठं निघालात विसूदादा? भेसूर आवाजात उत्तर येई, आप्पांकडे. महाप्रयासानं शितू त्याला परत नेऊन अंथरुणावर झोपवी. एखाद वेळी त्याला वाटे की आप्पा त्याच्या उशाशी येऊन बसले आहेत. ते विचारत आहेत, विसू रे विसू, बरं वाटतंय ना आता? त्याच्या अगदी ओठा जिभेवर शब्द येत, हो आप्पा, पण हे कुणाशी बोलायचं? कोणी तर नाही इथं. एकटा विसू आहे, अगदी एकटा. आप्पा गेले आहेत, लांब गेले आहेत. एकदा त्याला भ्रम झाला की आप्पा त्याच्या शेजारी फेऱ्या घालतायत. हो ना, आप्पाच हे. विसू का ओळखायचा नाही त्यांना? तोच पांढरा रेघांचा सदरा, तोच पंचा, तीच भुरभुरणारी शेंडी, तीच शांत सौम्य मुद्रा, त्याच झुपकेदार मिशा, कपाळावर पडलेली तीच खोप, जळवातानं भेगा पडलेले तेच पाय. पण आवाज का होत नाही त्यांच्या पावलांचा? हुश, खरंच नाही. मग मग भयानं घामेजून त्यानं डोक्यावरून पांघरून घेतलं. ते शितू आली आणि तिनं काढलं तेव्हा निघालं. भयाकुल झालेली त्याची मुद्रा पाहून शितू त्याच्या विस्तीर्ण कपाळावरून हात फिरवून म्हणाली, विसूदादा काय झालं? हरवल्या मुद्रेनं विसूनं तिच्याकडे एकदा पाहिलं आणि उशीत तोंड खुपसून रडू लागला. त्याला शांत करता करता शितूला नको जीव झाला.
त्याचं हे एकटेपण, ओकेपण कधी कधी त्याला असह्य होईच, पण शितूलाही भय वाटे. कधी कधी तो तिलाही ओळखेनासा होई. ती मनात म्हणे, माझे प्राण पणास मी लावीन, पण माझ्या विसूदादाला असं हरपू देणार नाही. सात आठ दिवसांनी विसूचा भ्रम कमी झाला, पण उदासपण वाढलं. तो खाईना. शितू त्याला आग्रह करी तर तो म्हणे, का आग्रह करते शिते, आता कुणासाठी खाऊ मी? ती मनातल्या मनात रडे आणि म्हणे, मी जर विसूदादाकडे दुर्लक्ष करीन तर स्वर्गात बसलेले आप्पा मला रागवतील ना. शेवटी कसं तरी भागूकाकाच्या मदतीनं तिनं त्याला पोटभर दूध पाजावं आणि पुन्हा पांघरून घालून स्वस्थ झोपवावं. या बारा तेरा दिवसात त्याला जणू दुष्काळाची कळा आली होती. अच्युत काका महाप्रयत्नांनी विसूला खाली घेऊन आला. त्याला त्यानं अंगणातल्या खांबल्याला टेकून बसवलं. अस्थिर दृष्टीनं कुणीकडे तरी पाहात काही न बोलता तो बसून राहिला. काही वेळानं इकडे तिकडे करीत गुजाभाऊ एकदा खाकरून म्हणाले, हे पहा विसू, आता मुकाट्यानं बसून काही तड लागायची नाही. कशाची तड लागायची हे काही त्याला उमगलं नाही. गुजाभाऊ पुढं म्हणाले, आलं काय लक्षात? काय म्हणतोय मी? सदूही आग्रह करतोय, गावकीही जमली आहे, तेव्हा बसल्या बैठकीलाच समजलं का? तरी विसूला काही न कळल्यानं तो शब्द बोलला नाही. काय करावं, प्रारंभ कसा करावा हे न उमगून गुजाभाऊ कान खाजवू लागले. मग पुढं सरत हरिभाऊ म्हणाला, गुजाभाऊ तुमचं नेहमी असं चालतं, आडवळणानी आडवळणानी. तसं नव्हे रे. पण पण कसला आणताय त्यात? विसू, मी आपला स्वच्छ बोलतो रे. लोक करीनात का माझी निंदा? सगळा गाव बोंबलतोय माझ्या नावानं, अगदी दाभोळेपर्यंत. रे हरी, अच्युत काकानं त्याला मध्येच अडवलं. तुझी कीर्ती अगदी इंग्लंडच्या एडवर्ड बादशापर्यंत पोचली. प्रारंभ करशील का नाही? हत्तीच्या भले, एवढा अवघडतोस का तूही? विसू, सदू म्हणतोय की लगेच हातासरशी वाटणी करून टाकायची. काय? अंगी चेतना शिरल्यागत झटक्यानं ताठ बसून विसूनं विचारलं, घरादाराची वाटणी? घाईघाईनं हरिभाऊ औंढा गिळीत उद्गारला, वाटणी? काल आप्पा गेले नाहीत तर आज वाटणी? काल रात्री मजजवळ बसले होते ते, आणि आज वाटणी? विसू भ्रमिष्टासारखं बोलला. सगळे चरकले. शितू दाराच्या आड श्वास रोखून उभी होती. तिनं डोळे पुसले, पण सदूला धीर निघत नव्हता. तो म्हणाला, हे बघ विसू, तुझं माझं काही जमायचं नाही. उद्या कोर्ट कचेऱ्यांपायी कापास खेपा करीत बसायचं, त्यापुरतं आजच. ताडकन उठत विसू म्हणाला, घे घे दावेदारा, सगळं तुलाच घे, मला काही नको. घर, बागा, शेती सगळं घाल आपल्याच डोंबल्यावर. अरे आप्पा वावरतायत रे अजून, ते गेले नाहीत.
कुठं गेले नाहीत. इथं या अंगणात, पडवीत, माजघरात, माडीवर, परसात, बागेत चहूकडे हिंडताय ते. आणि चांडाळा, त्यांनी जमवलेली एक एक वस्तू तू दो ठाई वाटायचा संकल्प तरी कसा करवला तुमच्यानं? अच्युत काकानं कसं तरी विसूला खाली बसवलं. तो विसूला समजुतीच्या स्वरात म्हणाला, विसू, तुझं अंतर कळतंय रे मला, पण हे काचेचं भांड, तडा गेलाय. काय वाटेल ते केलं तरी जुळायचं नाही. आणखी पिचेल मात्र. तेव्हा एक घाव दोन तुकडेच होऊ दे. तुम्ही सगळे याचसाठी जमलात वाटतं, तर मग होऊ दे तुमच्या मनासारखं. विसू उठत भकासपणे म्हणाला, तू गेल्यावर काय करायचं रे? आम्हाला का वाटून घ्यायचं हे? गुजाभाऊ बोलले. विसू पेंगळून खाली बसला. सदूनं घरात जाऊन कागदपत्र आणली. मंडळी हिशेबास बसली. एक बाग टाकून आप्पांचं आणखी एक भलं मोठं नवीन बांधलेलं घर होतं. बागा, आंबे, खलाट्या, रानं, गाय गुरं, भात सगळ्यांची यादी झाली. सोनं नाणंही टिपलं गेलं. विसूला विचारता तो बोलला, मला काही म्हणायचं नाही, मात्र मी या घरातून निघायचा नाही. आप्पा इथं वावरतायत अजून. अच्युत काकानं विसूच्या बाजूनं सगळा हिशेब चोख पाहिला. वाटप उरकलं. सदू म्हणाला, रजिस्ट्री सावकाश करू. ते का? उद्याच्या उद्या कापास चला. विसूच्या बदली मी येतो. अच्युत काकानं बजावलं. लगेच भांडीकुंडी बाहेर निघाली. विसू दगडासारखा बसून होता. शितू वारंवार डोळे पुशीत सामान काढून देत होती. देवान सुद्धा सगळं सामान सदून लगेच गड्यांच्या डोक्यावर देऊन नव्या घरी पोचवलं. शेवटी तो दारात उभा राहून शितूला म्हणाला, शिते, तुझं काय? तू इथंच राहणार असशील. विचारणंच फुकट आहे म्हणा, पण आपलं उगीच. माझं काय ते तुम्हाला माहीत आहे. मी याच घरी काम करीन. शितूनं तात्काळ निग्रहानं आवेग दाबून उत्तर दिलं. आनंद आहे, काय वाटेल तो गोंधळ घाला, पण मग भाग्या ते सुद्धा इथंच राहतील. विसुदादांना सोडून येवायचं नाही त्यांच्यानं. सदू घरातून बाहेर पडला. मंडळीही पांगली. अच्युत काकाला शितूला एकीकडे घेऊन म्हणाला, शिते, विसूला सांभाळ हो, नडल्या पडल्याला मला हाक मारीत जा. तिनं खाली पाहत नुसती मान हलवली. अच्युत काका गेल्यावर विसू उठला. त्याचे डोळे पाण्यानं भरले. तो म्हणाला, गेला ना? काय एवढी घाई झाली होती? त्याचा दंड धरून त्याला आत चालवीत शितू म्हणाली, जाऊ द्या, आता मला पुन्हा एक वचन द्या. कसलं वचन? मी सांगेन तसं वागाल. जीवाला यातना देणार नाही. वागेन. त्याला अंथरुणावर झोपवून शितू वाघासारखी कामास लागली. आता तर तिला घर पाहायचं होतं. आप्पांच्या वाटेकऱ्याचा पोर शिरपत्या त्यांच्या घरी गोवारी म्हणून होता.
त्याला हाक घालून शितू म्हणाली, शिरपत्या, आता अंग झाडून कामाला लागायचं बरं का. टाळाटाळ करायची नाही. राहिली ती गुरं नीट रात्री आवशात बांधायची, पेंडाकाडी बघायची आणि मग घरी जायचं. सकाळी आल्यावर गुरं बाहेर सोडून आवसा नीट झाडायचा. शेण सगळं इथं डोणीशी आणून टाकायचं. मी धाबे लावून टाकत जाईन. उमजलं ना? पर सीताबाई, मोरी म्हैस लई गुणाची होती. नेली ती सदूदादानं. नेऊ दे, राहिलं ते आपलं. आलं ना लक्षात? शिरपत्यानं मान हलवली. संध्याकाळी ती विसूदादाच्या अंथरुणाजवळ जाऊन बसली आणि म्हणाली, विसूदादा. तंद्रीतून जागा होऊन तो म्हणाला, उ तुम्ही मला काय म्हणाला होता? काय? की माझ्या हातचं तुम्हाला चालेल? ते खरंच होतं का? की माझी थट्टा करत होता? केविलवाण्या नजरेनं तिच्याकडं पाहत विसू म्हणाला, शितू, माझी परीक्षा का पाहतेस? गडबडीनं शितू बोलली, नाही नाही, कळलं मला. थोड्या वेळानं ती मेथकूट तूप घातलेला गुरगुट्या भात आणि पोह्याचा पापड घेऊन त्याच्याजवळ आली आणि त्याला म्हणाली, उठा, दोन घास खाऊन घ्या. विसू मुकाट्यानं उठला. चूळ भरून त्यानं दोन घास कसेबसे गिळले. पुन्हा त्याला झोपवीत शितू म्हणाली, रात्री घरी जाताना दूध प्यायला देत जाईन. झोपायला धर्म्या आणि गंग्या दोघांना सांगितलं आहे. शिते, काय तू इथं झोपलीस तर नाही का भागायचं? मला की नाही भीती वाटते ग. मी असले म्हणजे काय होईल? तू असली म्हणजे? म्हणजे शिते, विसू भरल्या आवाजानं म्हणाला, मला टाकून जायची नाहीस ना तू? मी अगदी एकटा आहे ग. आप्पा टाकून गेले ना मला. शितू पटकन खाली बसली. गहीवरून त्याच्या पाठीवर हात फिरवीत ती म्हणाली, नाही जायची, तुम्ही स्वस्थ झोपा. विसूला झोप लागल्यावर ओसरीवर घोंगडं टाकून ती पडली. दुसऱ्या दिवशी तांबडं फुटलं आणि ती उठली. तिनं पाणी तापत ठेवलं. त्याच्यात दुधाची व्यवस्था करून ती विसूच्या अंथरुणाजवळ उभी राहिली. गोड स्वरात तिनं हाक मारली, विसूदादा. त्यानं डोळे उघडले आणि म्हणाला, उठलीस? केव्हा उठलीस? बराच वेळ झाला. आता उठायचं ना? तो उठला. शितूनं चूळ भरायला पाणी देऊन त्याला म्हटलं, एकदा जाऊन या, तोवर मी इथं डोणीजवळ पाट, राखुंडी, गरम पाणी सगळं ठेवते. तोंड धुतल्यावर दूध प्यायचं आणि ओटीवर बसायचं. आज झोपायचं नाही. आलं ना लक्षात? दहा वाजताशी आंघोळीला उठायचं. तोवर मी फणसाची भाजी, वालाची उसळण भात करते. हा? त्यानं अतिकृतज्ञ मुद्रेनं शितूकडं पाहिलं आणि तो तांब्या घेऊन बागेत गेला. परतल्यावर एखाद्या कुशल दाईप्रमाणे तिनं त्याच्याकडून हे सगळं करून घेतलं. त्याला मोठं बरं वाटलं. आईचा स्नेह त्यानं कधीच अनुभवला नव्हता खरा, पण शितूच्या स्नेहाळ वागणुकीनं जणू त्याच्या जखमेवर लोणी लावल्यासारखं झालं.
आप्पा गेलेत, पण शितू आहे. आप्पांचाच स्नेह वेगळं रूप धरून जन्माला आला आहे. नवीन आगळं रूप, शांत, स्वच्छ, तेजाळ, सांजवातीसारखं. तेव्हा आता जगलं पाहिजे. जगण्यासारखंही काही आहे अजून. आप्पा आपल्याबरोबर खूप घेऊन गेले आहेत. त्याचं मोजमाप होण्याजोगं नाही, पण उरलं आहे ते काही कमी नाही. ते मोगरीच्या फुलाप्रमाणे सुखद आहे. पौर्णिमेच्या चांदण्याप्रमाणे आल्हाददायक आहे. शेवरीच्या कापसासारखं मऊ आहे. त्याची आणि विसूची ओळखही आजच झाली नाही. अगदी नवव्या वर्षीच ते त्याच्या जीवनात प्रविष्ट झालं आहे. त्या जीवनाशी समरस होऊन गेलं आहे ते, दर्यात मिसळून जाणाऱ्या खाडीसारखं. विसूच्या मनात त्याच्या अनेक सुखद आठवणी अजून ताज्या आहेत. खलाट्यातून हिंडताना, मधाची पोळी हुडकताना, चिंचा पडताना, आवळी झोडताना, कोकमी शोधताना, पपणस सोलताना विसूनं त्याची अपूर्व गोडी चाखली आहे. आणि ते आता भारावून आलेल्या मेघासारखं त्याच्या भोवती स्नेहाची पाखरण करायला सिद्ध झालं आहे. तेव्हा जगायला काही हरकत नाही. दहा वाजता शितूनं हाक मारली, विसूदादा स्नानाला चला. त्यानं डोणीजवळ जाऊन पाहिलं, सगळी तयारी अगदी चोख होती. काही कुठं उणेपणा नव्हता. निऱ्या केलेलं धोतर, पंचा, साबण, वजरी अगदी सगळं ठीकच्या ठिकाणी ठेवलेलं होतं. त्यानं पाण्यात हात घालून पाहिला, तेही अगदी बेताचं ऊन होतं. त्याला स्नान करताना मोठं समाधान वाटलं. धोतर नेसून तो माझघरात आला. तो शितू स्वयंपाकघरातून गडबडीनं येऊन त्याला म्हणाली, विसूदादा बाहेर नाही पळायचं. मग तो तिच्याकडे पाहत म्हणाला. केवळ एक उभे लावणच तिनं अंगाभोवती गुंडाळून घेतलं होतं. तन्मय होऊन ती सगळी कामं करीत होती. त्यामुळं वस्त्राचं काही तिला भान नव्हतं. तो आपणाकडे बघत आहे हे उमगताच तिनं संकोचून पदर सावरला आणि म्हणाली, तेवढी देवपूजा उरकून घ्यायची. देवपूजा? हो दादा, घ्या ना तेवढी उरकून. सगळं देवपूजेचं काढून ठेवलं आहे. गंध, फुलं, हळद, कुंकू जेवढं मिळालं कालच्या उलतापालतीतून तेवढं सगळं आहे तिथं. देव खाली काढायचे, पाणी घालायचं, पुसायचे आणि पुन्हा देवाऱ्यात ठेवून त्यांना गंधफूल वाहायचं, आरती करायची. एवढंच तर काम आहे. करा ना. पण तू का करत नाहीस हे? मी? बापरे, मग देव चांगलीच शिक्षा करील की. का? मी केलेली देवपूजा देवांना चालत नाही ना? शितू हसत म्हणाली. तू पूजा करीत नाहीस? करते की. कुठं? दिसत नाहीस ती. मनातल्या मनात करते. मग तुझा देव तुझ्यावर रागवत नाही? लाजून शितू म्हणाली. मला माहीत नाही, तुम्ही उरका पाहू. देवपूजा उरकल्यावर आरतीच्या वेळी ती देवघरात आली आणि विसूबरोबर तिनं सगळ्या आरत्या मंत्रपुष्प म्हटलं. तो आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिला.
जेवायला चला. तिनं त्याला हाकारलं. पानावर बसल्यावर त्याला साईच्या दह्याची कतली, दुधाची पातेली, तुपाची तांबोली, लोणच्याचा सट, मिठाची बरणी सगळं पानाभोवती ठेवलेलं दिसलं. स्वयंपाकही मोठा झक्क झाला होता. जेवताना हृदय गदगदून येऊन विसू भरल्या आवाजात म्हणाला, शितू. ती मांजराला दूधभात घालण्याच्या खटपटीत होती. त्याची हाक जाणवून ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, मला हाक मारलीत? हो. आई मला आठवत नाही, पण मामी जेवढ्या जिव्हाळ्यानं मला वाढत असे तो जिव्हाळा पुन्हा एकदा अनुभवायला येतो माझ्या. ते असू दे, आता थोडे पडा. दुपारी गाडग्या आंब्याखाली गडी पातेरी गोळा करणार आहेत, तिकडं जायचंय. मला एकट्याला जावेल? मी येईन की बरोबर. विसू मुकाट्यानं हात धुवून अंथरुणावर जाऊन पहुडला. त्याचं मन त्याला सांगू लागलं, आप्पा गेले पण शितू आहे अजून. दुपारी शितूनं विसूच्या हाती एक काठी देऊन त्याला आपल्याबरोबर गाडग्या आंब्याखाली चालवलं. गेले तेरा चौदा दिवस काही खाल्लं नसल्यानं विसू अगदी हल्लक झाला होता. त्यामुळं अगदी सावकाश सावली सावलीनं ती दोघं वाटेनं चालली. मामाचं पत्र काय आलं ग? विसूनं विचारलं. मामी अचानक आजारी पडले आहेत, त्यांना थोडं बरं वाटताच इकडे येतो म्हणून लिहिलं आहे त्यांनी. ती दोघं आंब्याजवळ पोहोचली. तिथं सावलीत एका धोंडीवर विसूला बसवून शितू कळकीच्या फांदोऱ्यानी पातेरी गोळा करू लागली. दोघे गडी पातेरी गोळा करीत होते. एकाची बाईल डालग्यात ती पातेरी भरून पलीकडल्या चोंड्यात तिचा ढीग घालीत होती. घामानं नाहून निघाल्यानं ते दोघे जांभ्या दगडाच्या ताशीव पुतळ्याप्रमाणे दिसत होते. शितू हात थांबवून एकाला म्हणाली, जाण्या, कोयती आहे ना तुझ्याजवळ? कमरेस बांधलेल्या आकडीत असलेली कोयती चापचीत जाण्या म्हणाला, हाय, पाराखालच्या बागेत जाऊन दोन शाळी काढून आण विसुदादांसाठी. थोडक्या वेळात जाण्या शाळी घेऊन हजर झाला. ती खापलून त्यानं एकाचा टवका काढला आणि ते विसुदादाच्या हाती दिलं. पाणी पिऊन झाल्यावर शितूनं ते शीळ कोयतीनं फोडलं आणि नखानं आतली साय खवलून एका अर्धेल्यात ती विसुदादाला दिली. साय खात तो तिला म्हणाला, दुसरं शाळ फोड की. कुणाला? कुणाला म्हणजे तुला? असू द्या, उद्या सकाळसाठी हवंय. विसू काही बोलला नाही. शितू पुन्हा पातेरी गोळा करू लागली. तिच्याकडे तो पाहत राहिला. पुन्हा उतरली. गड्यांना दुसऱ्या दिवसाचं काम समजावून देऊन शितू विसूला म्हणाली, विसूदादा चला आता. ती दोघं घराकडे निघाली. वाटेत एका वळणावर एका बकुळीचं झाड होतं. पावसाळ्यात डोंगरावरून एक पाणलोट तिथून खाली पर्यात कोसळे. त्यानं कित्येक धोंडी उलत्या पालत्या करून ठेवल्या होत्या. त्या धोंडीच्या राशीमधूनच वाट धावत होती. बकुळीवरील फुलातला मध गोळा करण्यासाठी मधमाशांचा एक थवा झाडाभोवती रुंजी घालत होता. विसुदादा तिथं आल्यावर म्हणाला, शितू बसूया थोडं.
दमलात ना? बसा तिथंच त्या धोंडीवर. तोवर मी चटणीसाठी कैऱ्या पाहते. तूही बस ना इथं. एखाद्या पोरासारखी आळी घेत विसू म्हणाला. जणू आईनं पोराला समजवावं असं त्याच्याजवळ येऊन शितू म्हणाली, विसूदादा असं काय करावं बरं? मी आता येते ना. बरं ये. शितू कैऱ्या घेऊन आली आणि ती दोघं घराकडे निघाली. वाटेत हरिभाऊ आपल्या ओसरीवर उभा होता. त्याची बायको वाळत घातलेले वाल गोळा करीत होती. त्या दोघांना पाहून तो खाकरला. कोण होती? हातचे वाल तसेच टाकून हरिभाऊच्या बायकोनं पृच्छा केली. दुष्यंत आणि शकुंतला. हरिभाऊ या दोघांना ऐकू न जाईल अशा बेतानं कुजबुजला. अगो बायो माझी ती रांडेच्यानो शिती काही? तोंडातला खाकरा थुंकीत हरिभाऊ एक अमंगळ शिवी हासडून म्हणाला. आप्पा होते तवर झाकली मूठ सव्वा लाखाची होती. आप्पांमुळं गेलं झाकून ते. मोठ्यांनी खाल्लं तर हौस म्हणून खाल्लं आणि गरिबांनी खाल्लं तर पोट भरेना म्हणून. पण का हो, मी विचारते, सगळ्या जगाच्या चिंतेचा भार एका दमात आपल्या एकटीच्याच डोक्यावर उचलून त्याची बायको म्हणाली, गाव हे सगळं डोळे उघडे ठेवून पाहतो कसं? चांगली न्हाती धुती गदडी ही. खुशाल आपली विशाला बरोबर घेऊन हिंडते. अगदी कशी कुणाच्या नजरेची भीती राहिली नाही हिला. गळ्यात गळे घालून हिंडा म्हणावं मेल्यानो. तू जरा दम धर. आहे मी त्याच खटपटीत आहे. नाही या पांढरी पातळ चोपून नेसणाऱ्या भिंगरीच्या झिंज्या धरून तिला गावातून दाभोळेच्या वाटेनं काढून दिली तर मग माझं नाव काय वाटेल ते ठेव तू. करा हो, कराच एवढं तुम्ही. मेली रामरक्षा काय म्हणते, व्यंकटेश स्तोत्र काय म्हणते, अगदी आमच्या वर्तान, आणि तीही मोठमोठ्यानं सगळ्या गावाला ऐकू जातील अशी. पण ज्यांच्यावर हे शरसंधान चाललं होतं ती दोघं यातलं काही न कळता तोवर घरी पोचली होती. भागू काकानं काढलेलं दूध चुलीवर चढवून शितून भात टाकला. विसूचं जेवण उरकल्यावर त्याचं अंथरूण घालून तिनं पाच दहा मोगरी त्यांच्या उशाशी ठेवली. पाण्याचा तांब्या पलीकडे ठेवून ती विसूला म्हणाली, विसूदादा, आज रात्री हरी साण्याला आणि बन्या केतकराला तुमच्याशी चौसर खेळायला बोलावलंय. ते येतील आत्ता. खेळवेल तेवढा वेळ खेळा आणि झोप यायला लागली म्हणजे पुरं करा. हं, तू घरी जाणार आहेस वाटतं? हो, पण पहाटे लवकर येईन मी. शितू आणि भागू काका चूड घेऊन घराकडे निघाली. काही अंतर गेल्यावर शितूला एकदम दोन तेजाळे डोळे चमकताना दिसले. काय ते? तिनं भिवून भागू काकाला विचारलं. रानमांजर. ते मांजर तिच्या समोर वाट कापून निघून गेलं. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.